नमस्कार, मी वंशिता जाधव, Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत करते.
श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त ढालघर फाटा येथे रायगड प्रवेशद्वार भूमिपूजन. महाराजांच्या पालखी सोहळ्यात अदिती तटकरे यांचा सहभाग. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती दिनीनिमित्त औचित्य साधून माणगाव तालुक्यात ढालघर फाटा येथे एकोणीस फेब्रुवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास मंत्री अदितीताई तटकरे यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. माणगाव तालुक्यातील रायगड हे जिल्ह्याचे ठिकाण असून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त अनेक शिवभक्त शिवप्रेमींना रायगडाचे प्रवेशद्वार म्हणून स्वागत कमान ओळखण्यात येण्यासाठी अनेक लोकवस्तीतील शिवभक्तांची मागणी असताना छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असलेला रायगड किल्ला, या रायगड किल्ल्यावर जाण्यासाठी अनेक शिवभक्त शिवप्रेमी यांना जाण्याचा मार्ग ओळखण्यात यावा यासाठी जिल्हा नियोजन अंतर्गत बारा लाख रुपयांचा निधी अदिती तटकरे यांनी दिला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पालखी सोहळ्यात अदिती तटकरे यांनी देखील सहभाग घेतला होता. प्रदेशाध्यक्ष, सर्वांचे लाडके नेतृत्व, मतदारसंघाचे खासदार आदरणीय तटकरे साहेब यांच्या संकल्पनेतून तसेच तालुकाध्यक्ष सुभाष केकाणे यांच्या पाठपुराव्यातून या प्रवेशद्वाराची कमान उभारण्यात येणार आहे. प्रवेशद्वाराचे स्वागत कमानीचे भूमिपूजन महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री अदितीताई तटकरे यांच्या हस्ते संपन्न झाले.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.